जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो इकडं घोड नदीला खेकडी धराय. दोऱ्या आणल्या आणि काही आपण काडीना गरवून धरणार आहे. तर बघू आज आपल्याला कवड्या खेकडी मिळत्या. तर माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपली गँग बघा तिकडे गेले, तेव्हा तिकडे एक आहे ते लिंबाच्या तिथं, इकडं बाकी नाना ते इकडं. तर आता मग आपण जातो तिकडं. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. गरवायच्या काय
बरोबर नाही ना करता येते.
गरम कोणीच नाही धरणार.
आणि मग काड्या काल आणल्या?
हे बांधायला दोऱ्यांचं नाही ना.
हे बंद आहे.
हा हा हा. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला खेकडी धरायची तयारी करायची आहे. वडपच्या तुकड्यामध्ये ना बांधून घेणार आहे आपण ते मास, आणि त्याच्यानंतर मग ह्या दोऱ्या टाकू. माया का दोना आणि हे झेल आणला खेकडी धराय.
म्हणून बांधा नाही, तुम्ही तुमची बांधा.
मित्रांनो, दोन दोऱ्या बांधल्या आणि त्या दोन दोऱ्या आता इकडे टाकायच्या, बाकीच्या अजून बांधायच्या. हम्म. मोकार खेकडी मोडलेल्या आपण इथं
ते आधी
हे रा हे बघा, इथे एक दोरी टाकवली आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला तिथे इथं बघा आपल्या आधी बऱ्याचशा इथं खेकडी धरलेल्या लोकांनी. हे बघा मोडलेल्या इथं पांगड्या. झेला खेकडी पकडाय झेला झेला बांधायचं काम चाललंय. मोकर आणला झेला. चार परत दोऱ्या बांधल्या आपण आणि त्या आधीच्या दोन.
मित्रांनो एक खेकड लागले बर का, हेरा लय मोठी नाही पण भोनी तर झाली, सुरुवात तर झाली.
पिशवी नाही काढली.
पिशी नाही काढले, बारीक आहे, चावण निबार. आली का? मगाची आवडीत आली.
बांगड्या नाही.
<laughs> धरली एक नाना नाही.
आली का?
आले आले, चांगले हो, चांगले चांग आ <laughs> चांगला रग्याट मिळाला बर का.
कशी आली का? हम्म. चांगला खेकडा खाली खाली इथं चांगलं खेकडी लागते.
हा हेरा
मला पण सोडी.
दोन तीन वेळा घराने सोडलेली ती ना, आता बरोबर मिळाली चांगली.
खालून वर.
मित्रांनो इथं आता आपल्याला चांगल्या खेकडी लागायला लागल्या बरं का. एक पाच दहा मिनिटात चार पाच गवसल्या. मित्रांनो आता आपण इथून आहे ना दुसरीकडे जाणार आहे खेकडी धरा. इथं आपण दहा बारा धरल्या, तर आता दुसरीकडे जाऊ, बघू तिकडं किती आपल्याला मिळत्या खेकडी. मित्रांनो इथं खाली जायचं आता आपल्याला खेकडी धराय. मित्रांनो बघा इथं धरायचं आता आपल्याला खेकडी. इकडं एक दोन एरिया आहे हे वाड्याला आणि हे डॉट ते पुढं एक टाकवायला लागल. हम्म बरं आहे बरं आहे. मित्रांनो बघा इथं आल्यानंतर लगेच आपल्याला एक खेकड मिळाली.
तिकडे जावं लागेल.
हम्म इथं आपण दोरी टाकवलेली, तिला खेकाड लागलाय बरं का. अं, बारीकच आहे काय जरा. नाही रे, वडीत वडीत आवडा मोठा नसल कारण वाढण्यावरून कळत बारीकच आहे. ते बघू बरं ओढून. नेमकी मोबाईल धराय कोण नाही सोडला.
हे बघा आता इथं दोऱ्या टकवल्या, बघू इकडं खाली हे इथं ना बांध नाही, तर बघू इथं एक अर्धा एक तास लागत्या का नाही खेकडी, नाही तर मग इथून परत दुसरीकडे जाऊ. मित्रांनो दोरीला खेकड लागले बरं का, तर बघ तुम्हा दोरी वडून कवडा खेकड आहे, बारीकच वाटत आहे बरं का, कारण आवडा काय जोरात वडीत नाही. हे बघा दोरी कशी हालत आहे, वडून तर बघू कवडा आहे. अरे आता जरा जोरात वाढायला लागला. I I I I I I I हम्म, बरं आहे बरं का, तुम्हाला दिसत का नाही काय नाही. पळाला पळाला, हाय हाय जेमतेम बरं आहे, पण ते आता येत का नाही काय नाही. परत लागले बरं का मित्रांनो खेकड. आपली गराणी बघा दिसत आहे, लाल गराणी, आणि त्या मगाचाच खेकड आहे बरं का, पण त्या यात यात नाही इकडं उतळलेला. धरली म्हणलं नाही लागत हाती काय. हा बघा बरी आहे, बरी आवडे बाहेर आली उताळील बरं.
मित्रांनो, आता हे बांधाऱ्यावर आलोय आम्ही दोऱ्या घेऊन. तर मा इथं टकवले दोरी, अजून तर काय आपल्याला लागली नाही. तिकडं काका ना एक धरली खेकड. हे बघा इथं नाना त्या खेकडी धरता. तुम्हाला कवड्या भेटल्या?
दहा बारा भेटल्या.
मग तर बऱ्याच धरल्या तुम्ही इथं.
आता जायचं का
हा मग काय आता बास
मग घरी जायचं?
कवर मग बसता.
चला
खेकडी मठणल्या मिळेना आपल्याला आज.
तिकडे बा.
<laughs> एकच साईजच्या मिळाल्या अख्ख्या. मित्रांनो, आवड्या खेकडी धरल्या आज आपण. लय मठणल्या नाही खेकडी, बारीकच साईज आहे पण भरपूर मिळाल्या. मग वतून दाखवेल तुम्हाला. ह्या एक दोनच कुठं जराशी मठणल्या आवड्या खेकड्या. हीच एक जरा मोठी वाटत आहे आणि ही एक अजून एखादा अर्धी होय. तर आवड्या खेकडी मिळाल्या आपल्याला दोऱ्यांना. तर आता आम्ही निघालो घरी. हे खेकडींचा आज आपण करणार आहे खेकडा भात. तर शिल्पा करणार आहे आज खेकडा भात. तर मग बघू शिल्पा कशी खेकडा भात करीत आहे. पहिल्यांदा खेकडी साफ करून घ्या, उचकून घ्या. शिल्पा साफ करणार आहे आज खेकडी.
हम्म.
काय आधी उचकून घेते का नुसत्या.
हम्म. सगळ्या उचलून घेते आणि मस्त मांदा काढून घेते.
मित्रांनो, खेकडी झाल्या आपल्या साफ बघा. आणि इथं मांदा काढलाय आणि आता कांदा कापून घेऊ.
तिकडची थोडी तिरपी कर इकडे. हा कर कर नीट तिरपी कर. हा नाही बरोबर बसत.
मित्रांनो, खेकडी भाताला आता द्यायची आपल्याला फोडणी. ह्याला चूल पेटवले.
चमचाच राहिला.
हॅलो, आता सुरीनं
का?
चमचा आपण नेहमी इसरून येतो आता.
नेहमीच.
हम्म आता मस्त कांदा परतलाय. मित्रांनो बघा, कांदा आपण चांगला परतून घेतलाय. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि मिरची चांगली परतून घेतली.
आमच्याकडे पण मसाल्याचा बोट आहे.
आता मसाला टाकवलं. हा मसाला टाकवला आता.
लय देते टाकून त्याला.
हम्म मांदा टाकवला. हा जेवण करून जाशील ना? चालेल चालेल.
टाकू का तिकडे?
हा थांब.
हा.
हा
ते आले मोकार जाळ आला काय?
एकेच बाजून जाळ झाला. हा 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 हा
कसं आहे कसं आहे आहे का झणझणीत?
हम्म. आता वरतून तांदूळ.
दुपारचं पुढं आता आता थोडा थोडा जाळ काढायला लागणार आहे. एखादा कागद आहे बरं, मस्त भात होणार आपला पण एकच नंबर. हा हा हा, काय भात खाऊन बघा कसं होतं आता. पाणी.
हे बघा, आपले खेकडा भाताला आता उकळी येत चालली. मित्रांनो, भात आपला होत आलाय बरं का. थोडा वेळ झाकण ठेवू आणि मग एक पाच मिनिटानंतर बसू आपण जेवाय.
आणि घेत हवा.
मित्रांनो, खेकडा भात आपला झालाय बघा, केवढा भारी दिसतो. मित्रांनो, जेवाय बसलोय तर जेवाय या. खेकडा भात कसा झालाय सांगतो तुम्हाला. हा, मस्त झालाय. लय दिवसातून आज आपण खेकडा भात केला आणि खायला बसलोय, तर जेवाय.
हो, पाऊस आला.
हम्म
ए पाऊस आला.
मित्रांनो, पाऊस आलाय तर जेवाय या.
शेड मध्ये आहे, माझा मोबाईल भिजल.
आणि जर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा.
लवकर लवकर.
बघा, मरणाचा पाऊस आलाय. चला.